नमस्कार, माझी लाडकी बहीण योजना याबद्दल नवीन अपडेट आहे. जसं ज्या महिलांचे लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांची तांत्रिक चूक किंवा त्यांचे अपुरी कागदपत्र किंवा खात्यातील अडचणीमुळे चुकीने अपात्र ठरले असतील, तशा महिलांसाठी काही कागदपत्रे आहे किंवा काही प्रक्रिया आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. चुकीने अपात्र ठरल्यास महिलांनी काय करावे त्याबद्दल जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय संपर्क करावा. ज्या जिल्ह्यातील तुम्ही अर्ज केला आहे त्या महिला बालविकास विभाग कार्यालयाशी संपर्क साधा. अपात्र ठरल्याचे कारण विचारून घ्या. ऑनलाईन तक्रार अर्ज कसा करायचा ते आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहे व तुम्हाला समोर त्याचा पूर्ण तक्रार नमुनासुद्धा देणार आहे, कशाप्रकारे तुम्हाला तयार करायचा आहे ते. महासरकार महागाव इन सिद्धार्थ पोर्टलवर लॉग इन करून, एक मिनटं, ज्या जिल्ह्यातील तुम्ही अर्ज केला आहे त्या महिला बाल विकास विभाग कार्यालयाशी संपर्क साधा व अपात्र ठरल्याचे कारण विचारून घ्या. ऑनलाईन तक्रार अर्ज कसा करायचा? महासरकार किंवा सिद्धार्थ सेवा पोर्टल लॉग इन करून ग्रीव्हन्स तक्रार अर्ज दाखल करता येतो. लाडकी बहीण योजना निवडून योग्य पर्याय निवडावा. ग्रामपंचायत, नगर परिषद अर्ज. संबंधित ग्रामसेवक अर्ज नगर परिषद कर्मचारी त्यांच्याकडे दुरुस्तीचा अर्ज द्या. दुरुस्त माहिती व पुरावे जोडावे. आवश्यक कागदपत्र व पुन्हा घ्यावी, जसं आधार कार्ड, राशन कार्ड, बँक खाते तपशील, आधारशी लिंक असलेले विवाह प्रमाणपत्र जर आवश्यक असेल तर, व इतर मागासलेली कागदपत्रे. राज्य तक्रार निवारण हेल्पलाईन. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधून चौकशी करता येते. महत्त्वाचे: अपात्र ठरल्याचे कारण कळल्यावर दुरुस्ती अर्ज 30 दिवसाच्या आत करणे आवश्यक असते. बँक खात्यातील log in Aadhaar, MPCI bank पूर्ण नसेल तर तसेच लगेच दुरुस्त करावे. योग्य पुरावे दिल्यास पात्र महिला पुन्हा लिस्टमध्ये समाविष्ट होऊ शकतात आणि त्यांना पुढील हप्ते मिळू शकतात. ज्यांना 30 दिवसाच्या जास्त झाले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही माहिती देणार आहे, तर लक्ष असू द्या. तक्रार अर्ज नमुना कसा असते? प्रति माननीय जिल्हा महिला बाल विकास अधिकारी, जिल्हा, इथे जिल्ह्याचं नाव लिहायचं. विषय: लाडकी बहीण योजनेत चुकीने अपात्र ठरविण्याबाबत तक्रार अर्ज. महोदय या तर महोदया, मी खाली सही करणारी हे तुमचं इथं नाव वगैरे काय आहे, तर वय वर्ष, राहणार, इथं तुम्ही जिथं राहसाल तिथचा ॲड्रेस, पूर्ण पत्ता. ह्याद्वारे नम्र विनंती करते की मी लाडकी बहीण योजना अंतर्गत अर्ज केला होता. माझी माहिती पुढीलप्रमाणे. अर्जदाराचे पूर्ण नाव, तुमचे इथे नाव लिहायचे, त्याच्याच खाली पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर जो आहे तो आणि बँक खात्याचा क्रमांक, IFSC code यामध्ये तुम्हाला समाविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर याच्यामध्ये टाकायचा आहे. अर्ज क्रमांक जर असेल तुमच्याकडे तर. <clears throat> हे भरल्यानंतर तुम्ही मी प्रत्यक्षात या योजनेसाठी पात्र असूनसुद्धा चुकीने मला अपात्र दाखवण्यात आले आहे. त्यामुळे कृपया माझ्या कागदपत्राची पुनर्तपासणी करून मला योजनेचा लाभ द्यावा, ही नम्र विनंती, असं लिहून तुम्ही सोबत आवश्यक कागदपत्राचा प्रती जोडत आहे. मतलब हे लिहून तुम्ही ते आवश्यक कागदपत्रे जोडायचे आहे, जसे की तुमचं आधार card, ration card, bank passbook, विवाह प्रमाणपत्र, अपात्र ठरल्याचा पुरावा, स्क्रीनशॉट. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमचं तक्रार नोंदवणी करून घ्यायची आहे. त्याचा पुन्हा एक नमुना आहे. तर अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता व बेल आयकनला प्रेस करू शकता. आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. किंवा तुम्हाला काही या नमुना आठ मतलब नमुना पत्र कधी पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी नोकरी प्रेम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.